नमस्कार मित्रांनो, तर आज आपल्याकडे विक्रीसाठी आपण घेऊन आलेलो आहोत टाटाची 710 SFC. ही गाडी शेतकरी, लोडिंग, वीटभट्टी, तरकारीसाठी खूप फेमस आहे. 6 टायरमध्ये गाडी आहे. मॉडेल आहे 2021 नोव्हेंबर. गाडीचा नंबर आहे MH 14 LL 2656. गाडी पॉवर स्टेअरिंगमध्ये आहे. गाडीचं इन्शुरन्स पासिंग हे पूर्ण चालू आहे. गाडीचा हौदा पाहताय आपण, कंपनी पेंटला हौदा आहे आपण. गाडीचा पासिंग आहे 2026 जानेवारी. इन्शुरन्स गाडीचा थर्ड पार्टी आहे 2025 जानेवारी. गाडी वन टाईम टॅक्समध्ये आहे. बाकी गाडीचे सर्व पेपर क्लिअर आहेत. गाडीचे टायरही खूप छान आहेत, 60-70%च्या वरती टायर आहे. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. तर या गाडीची आपण किंमत ठेवली आहे 13,50,000. निगोशिएबल होईल, समोरासमोर या. गाडीचं इंटेरियर कॅबिन पाहतोय आपण, कंपनी पेंटमध्ये आहे पूर्ण, एकदम नीट अँड क्लीन कंडिशन. गाडीला ब्लोअर आहे, AC बसू शकताय. गाडीचं किलोमीटर आहे 79,000, 79,500. 6 speed gearbox आहे, Power Steering आहे. इंजिन कंपार्टमेंट पाहताय, एकदम कंपनी पेंटला आहे, एकदम neat and clean, non accidental. तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरला संपर्क साधा, व्हॉट्सअपला मेसेज करा, वरील दिलेल्या ॲड्रेसला संपर्क साधा. एकदा गाडी नक्की पहा. गाडीचे टायर पाहताय, पुढचे टायर 40-50% आहेत, मागचे टायर 70-80% आहेत. एअर ब्रेकमध्ये गाडी आहे, पाहताय टायर एकदम कंडिशनमध्ये आहे टायर. गाडी ही BS6 आहे, ॲड ब्लू डेफमध्ये. तर लवकरात लवकर संपर्क साधा, कॉल करा, व्हॉट्सअपला मेसेज करा. धन्यवाद.